वडील नाहीयेत, वडील सोडून गेलेले आहेत आणि भावाचं शिक्षण तिला पूर्ण करायचं आहे आणि प्लस वडिलांनी त्यांच्यावर कर्ज केलंय आणि ते कर्ज तिला फेडायचं आहे.
पण बऱ्याच वेळा
मामीने लोकांना असं झालं की बापरे, यात पण सिंपल, डिम्पल हे सगळंच दिसतंय आम्हाला, कारण सई अशी नसू शकते.
अस्मिता, आता एका नव्या लुकमध्ये एक नवी भूमिका घेऊन प्रेक्षकांच्या समोर येतेस, किती दडपण आहे, कारण नकारात्मक नंतर आता सकारात्मक होणार आहे.
येस. दडपण खूपच आहे गं, कारण देव माणूसमध्ये डिम्पलनी जी जागा निर्माण केली आहे सगळ्यांच्या मनात, त्याच्याच बाजूला सईला पण तिथे बसवायचं आहे आणि हे खूप मोठा टास्क आहे माझ्यासाठी. सो माझे प्रयत्न चालू आहेत की लोकांना सई म्हणून पण मी खूप आवडावी, कारण निगेटिव्ह शेड तर आवडलीच होती सगळ्यांना. स्वतः सई ही पॉझिटिव्ह कॅरेक्टर, तर ते पण किती आवडतंय त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत.
बरं, हा नवा लुक तुला कितपत आवडलाय आणि काय आवडतंय, हे सगळं कॅरी करणं किती तुला आवडतंय, हे जमतंय का?
खरं तर सिम्पल लुक आहे माझा हा आणि तुम्ही बघू शकता हा आउटफिट सुद्धा की याच्यामध्ये सिम्पलच ड्रेस आहे रेड कलरचा, फक्त ओढणी खूप छान पद्धतीने त्यांनी जी क्रिएट केली की बाबा काहीतरी वेगळेपणा असावा. प्लस मला जुनं वॉच दिलेलं आहे की आजकालच्या मुली असे वॉच नाही यूज करत, ते पण आहे, कारण ह्याच्या मागे एक स्टोरी आहे, त्यासाठी तुम्हाला सिरियल पाहावी लागेल. आणि ऑफकोर्स की सईचा सिम्पलनेसच लोकांना खूप आवडणार आहे, सिम्पलपणा, कारण हे लॉंग दाखवलेत आणि सिम्पल असे वन साईड वगैरे कोंब केलंय आणि एक छोटीशी पिन लावून ती रोज जाते <laughs> शाळेत शिकवायला.
बरं, हे कॅरेक्टर काय आहे नक्की, काय सांगशील, काय आहे, कशी आहे सई?
सई एक कॅरेक्टर मी नक्कीच मला आवडेल सांगायला. सई ही मिडल क्लास फॅमिलीमधून बिलॉंग करते आणि खूप कमी वयामध्ये तिच्यावर जबाबदाऱ्या आल्यात. कारण तिची आई जी दाखवली आहे ती सतत आजारी असते, दम्याचा त्रास असतो. तिला वडील नाही आहेत, वडील सोडून गेलेले आहेत आणि भावाचं शिक्षण तिला पूर्ण करायचं आहे आणि प्लस वडिलांनी त्यांच्यावर कर्ज केलं आहे आणि ते कर्ज तिला फेडायचं आहे. मामीने कर्ज फेडलं आहे पण ते मामीचे पैसे आता तिला द्यायचे आहेत. तर तो सगळा प्रेशर तिच्यावर आहे एकंदरीत आणि सगळ्यातून तिला बाहेर पडायचं आहे. त्यामुळे ती धाडसीसुद्धा आहे, स्वावलंबी आहे, प्रामाणिकपणा आहे आणि वक्तशीरपणा खूप आहे तिच्यामध्ये. कुठलीही गोष्ट ती वेळेत करत असते आणि धडाडी वृत्ती पण आहे, जशाच तशी वागणारी आहे. सो सई अशी आहे आणि पुढे जाऊन तिच्या आयुष्यात काय काय घडतंय, कुठल्या गोष्टींना सामना तिला करावा लागतो, हे सगळंच तुम्हाला बघायला मिळेल.
बरं, पहिला प्रोमो शूट झाला, त्या शूट तो ते पहिलं शूट कसं होतं, काही गंमत जमत घडली का त्यावेळी?
हो, कारण माझ्यासाठी हा पहिलाच प्रोमो होता माझ्या लाईफमधला. देवमाणूसमध्ये मी फर्स्ट प्रोमो असं काही शूटच केला नव्हता, कारण माहीतच नव्हती की त्यात लीड कोण असणार आहे, काय असणार आहे. इव्हन मलाही माहीत नव्हतं की मी त्यात लीड आहे म्हणून. जसं मला इथे कळलं की माझं लीडला फायनल झाले आणि प्रोमो शूट होणार आहे, कारण प्रोमोच्या आधी बरेच आमचे सीन्स वगैरे शूट झाले होते, पण प्रोमो कशा प्रकारे शूट केला जातो, काय काय असतं, किती तामझाम असतो, हे सगळं मला त्या दिवशी बघायला मिळालं. आणि स्पेसिफिक काही काही शब्द वाक्य असतात ते तेवढेच बोलावे लागतात, कारण तेवढ्या सेकंदामध्ये तेवढा सगळा प्रोमो तो बसवायचा असतो आणि तो लोकांपर्यंत पोहोचवायचा असतो आणि ते समजून पण दाखवायचं असतं की हां, ह्या सिरियलमधून हे दाखवणार आहेत. सो मला आहे ना खूप असं उत्सुकता होती त्या गोष्टीबाबत की हे कशा प्रकारे केलं जातं शूट. सो मी खूपच असं शिकण्यासारखं होतं मला ह्या सगळ्यातूनच.
काही त्यावेळेला घडलं का? कारण तो केळीचा खांब तू जेव्हा घेऊन जातेस तेव्हा ही ती गंमत होते त्या स्टोरीमध्ये.
हो.
काही गंमत झालेली का त्यावेळी?
बऱ्याच वेळा म्हणजे मी आता प्रोमो शूट झाल्यानंतरचं सांगेल, कारण ज्यावेळेस आता कॅरेक्टर वाईज ते अगदी योग्य होतं, कारण तिला केळीच्या पानांची गरजच असते, कारण मामीने सांगितलेलं असतं आणि ती विसरते. तर आता तिला गरज आहे तर करणार काय, आणि तिला गैरसमज झालेला असतो, की तिला असं वाटतं देवांश म्हणतो की घेऊन जा म्हणून. म्हणून ते घेऊन जाते. पण बऱ्याच वेळा लोकांना असं झालं की बापरे! यात पण सिंपल, डिम्पल हे सगळंच दिसतंय आम्हाला, कारण सई अशी नसू शकते. पण असं बऱ्याच वेळा जेव्हा प्रोमो पाहिला तेव्हा असं झालं की तू परत डिम्पल कॅरेक्टर करतेस का? म्हटलं नाही. नाही मग तू असं न विचारता कशी काय घेऊन गेलीस? म्हटलं नाही, तुम्ही प्रोमो एकदा व्यवस्थित बघा. त्यामध्ये तो जेव्हा म्हणतो ना, हो हो घेऊन टाक, घेऊन टाक, तो मला नाही बोलत आहे, पण ते मला असं वाटतं की तो मला बोलतोय म्हणून मी ते घेऊन जाते. तर ह्या सगळ्या फनी मुवमेंट जेव्हा शूट करत होतो ना, मला असं वाटत होतं की मी सई म्हणून नाही, मी डिम्पल म्हणून करते. कारण डिम्पल कशी होती बऱ्याच जणांना माहिती की तिला विचारायची गरजच नव्हती, ती धरलं की लगेच घेऊन निघायची अशी होती. सो ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, शूट करताना खूप मजा आली मला. म्हणजे एक कॅरेक्टरच चाचपडत होतो आम्ही त्यावेळेस खरं तर.
बरं, या दरम्यान एखादी एखादी कमेंट जी तुला खूप आवडली आहे, असं कोणी कमेंट दिली का, कॉम्प्लिमेंट वगैरे?
तशा कॉम्प्लिमेंट बऱ्याच आल्या, पण मी आधी तुला सांगेल की काही काही मला खऱ्या कॉम्प्लिमेंट आल्यात की ज्या माझ्यासाठी इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी खूप गरजेच्या होत्या. कारण जेव्हा डिम्पल लोकांनी पाहिली होती तर त्यांना हे पहिल्यांदा पचलंच नाही की अस्मिता आणि पॉझिटिव्ह कॅरेक्टर कशी काय करते. सो मला असं खूप जणांचे म्हणजे नाही नाही तू निगेटिव्ह रोलमध्येच खूप छान वाटते. पण मला हे आवडलं की निगेटिव्ह रोलमध्ये लोकांना मी आवडू शकते. पण आता पॉझिटिव्ह रोल करणं हे माझ्यासाठी टास्कच होतं. पण ज्यावेळेस सिरियल जशी ऑन एअर आली आणि हळूहळू हळू सीन जसे रोजचे एपिसोड यायला लागले तसे मला लोकांचे मेसेज यायला लागले की अरे आम्हाला सई खूप आवडते, तू जेव्हा भैरवीशी टशनवाले सीन करते ना आम्हाला खूप आवडतात. सो असं मला आता वाटतं की चला हळूहळू कुठेतरी कॅरेक्टर पण माझं डेव्हलप होत आहे. सो लोकांना नक्कीच पुढे जाऊनही आवडेल.
Thank you so much. काही या इयर काही प्लॅन्स आहेत का?
बापरे, मी आता मला असं झालं की काय बोलू मी. हे बघ, आपण नेहमी ना जे प्लॅन करतो तसं काही होतच नाही. सो माझं फक्त एकच मत आहे की काम करत राहा, पुढे बघता येईल काय करायचं काय नाही. मला असं वाटतं की बिझी राहिला ना माणूस आपोआप पुढे जातो. हां, फक्त एकच मी ठरवलं की 2024 मध्ये खूप छान प्रकारे काम करायचं आणि सिरियल गाजवायची आहे.
Thank you so much.
Thank you. Yes.